चालला. मी काय म्हणते, मी जरा माहेरी जाऊन येते 2 दिवस.
हां, हे मी मोबाईलवर रेसिपी बघितली होती, तसं ते पुऱ्या करायला लागले. तर त्याला ते जसं बघितलं तसं केलं. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यात 2 चमचे रवा टाकला, थोडंसं बेसन पीठ टाकलं, थोडीशी साखर टाकली आणि भिजवून ठेवलं होतं. एवढंच झालं. ते माझ्याकडून जरा सैल झालं, तरी पण पुऱ्या अशा टम फुगत्यात बघा. हे बघा, टम फुगली पुरी बघा, अशा फुगत्या. तर मी साधारण आजी आहे, मला पुऱ्या जमल्या का सांगा तुम्ही. हे बघा, अशा टम फुगल्या. करून बघावं म्हणलं तर जमल्यात मला. हे बघा कशा फुगत्यात, हे का.